रामकृष्ण हरी. मी पुरुषोत्तम दत्तात्रय मोरे, संत तुकाराम महाराज संस्थान अध्यक्ष.
या ठिकाणी संतश्रेष्ठ जगद्गुरू तुकाराम महाराज, श्री संत तुकाराम महाराज संस्थान देहू या संस्थानाचे अध्यक्ष हरिभक्तपरायण पुरुषोत्तम महाराज मोरे इनामदार या ठिकाणी आज संस्थान कार्यालयामध्ये उपस्थित झालेले आहेत आणि त्यांचा आपण त्यांनी आत्तापर्यंत या ठिकाणचा अध्यक्षपदाचा पदभार घेतल्यानंतर सर्व आध्यात्मिक, धार्मिक आणि सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या म्हणजे सर्व कार्यकर्त्यांना एक प्रोत्साहन देऊन त्या मंदिर संस्थानाच्या माध्यमातून एक फार मोठी ऊर्जा निर्माण करण्याचं काम संप्रदायाच्या माध्यमातून आणि या ठिकाणी आम्ही आज त्यांना राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या माध्यमातून भारताचे संविधान संविधान देऊन आज महाराजांनी केलेल्या कार्याचा यथोचित गौरव म्हणून आज आपण त्या महाराजांना संविधान देणार आहोत. या ठिकाणी pragatbharatचे मुख्य चीफ संपादक दत्तात्रयजी कांबळे साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांना सुद्धा या ठिकाणी त्यांचं सुद्धा या ठिकाणी आम्ही स्वागत करतोय आणि पुढील प्रस्तावना जो काय असेल त्यांनी त्या ठिकाणी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
श्री क्षेत्र देहू येथे या पावनभूमीमध्ये एक pragatbharatच्या उपस्थितीमध्ये संविधान संविधान संस्थांचे अध्यक्ष मोरे साहेब यांचा देऊन सत्कार होणार आहे. तर एक एक इतिहासात नोंद राहणार आहे की खऱ्या अर्थाने आज भारतातील संतांच्या विचाराशिवाय पर्याय नाही आहे, तर त्यांचा त्यांनी स्वीकार करावा. महाराष्ट्रातील नाव ना, नामलौकिक सुदाम कांबळे यांच्या हस्ते होत आहे. संत तुकाराम महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. तसेच तसेच महारा भारतामधील अठरावी लोकसभा निवडणूक झालेली आहे. त्या निवडणुकीनंतर pragatbharatनेही काही विश्लेषण हे केलेले आहे. तर एक विशेष अंक बी महाराजांना देणार आहे, तर त्यांनी तो स्वीकारावा अशी मी त्यांना विनंती करतो.
रामकृष्ण हरी. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याणमूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. भारताचं संविधान तयार करायचे ज्यावेळी ते, ते सगळे संघटना सगळे तयार होती, तर त्यांनी सगळ्यांनी पहिल्यांदा वेद, उपनिषद, जगद्गुरु तुकाराम महाराजांची गाथा, ज्ञानेश्वरी ह्या सर्वांचा अभ्यास करून जगाला मनुष्य मनुष्यासारखा वागला पाहिजे, मनुष्यासारखा राहायला पाहिजे. त्याकरता जगद्गुरु तुकाराम महाराजांचा सुरुवातीचाच गाथेतील पहिला अभंग आहे, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ, करा जलहित सत्य करा, कोणाही जीवाचा नघडो मत्सर. अशा जसा हे संविधान बनवताना सगळ्या ग्रंथ साहित्यांचा, तुकाराम महाराजांच्या गाथेचा त्यांनी अभ्यास करून पूर्ण करून ते आज संत तुकाराम महाराज संस्थांना हे भारताचे संविधान सुदाम कांबळेंनी चांगला उपक्रम हातात घेऊन तो आमच्यापर्यंत देण्याचा प्रयत्न केला आहे. हा संत तुकाराम महाराज संस्थान त्यांचे खूप खूप ऋणी आहेत. आणि नुसता भारत देश प्रगत नाहीत तर pragatbharat आहेत. असे pragatbharatचे संपादक <laughs> नाव कांबळे सरकार हे छानपैकी या कार्यक्रमामध्ये आम्हाला या कार्यक्रमाला दिलं.
कांबळे
आम्ही खूप खूप आभारी आहोत, आनंदी आहोत. जशी जगद्गुरु तुकाराम महाराजांची गाथा घ घराघरात पोचली होती, ज्ञानेश्वरांची घरात पोचली होती, सगळे धर्माचे ग्रंथ आहेत, तसा भारताच्या प्रत्येक घराघरात हे भारताचं संविधान असलं पाहिजे. आणि म्हणजे त्याचा त्याला त्याचा अभ्यास करून तो असले त्याच्याकडे त्याचं ते असलंच पाहिजे. आणि तो हृदयामध्ये त्याचं ज्ञात करून प्रत्येकाने जसं पुस्तक उघडलं की पुस्तकाच्या पहिल्या पानावर तर भारताच्या संविधानाची प्रतिज्ञा असते, तशी प्रत्येकाच्या घराघरात ती वस्तू का नसावं. घरात सहज जर बघितलं, एकाच बघितलं तर दहा दहा ड्रेस असतात, एक एक लेडीचं पाहिलं की नऊ नऊ साड्या एक्स्ट्रा असतात. मग एक भारताचं संविधान आपण म्हणतो मला माझ्या भारताचा सार्थ अभिमान आहे. अरे मग सार्थ अभिमान आहे मग म्हणून तर त्या कसं काय, त्याचं काय विधी आहे, त्याचा न्याय काय, तो निवाडा काय, तो तो प्रत्येकाच्या तो जवळ असलाच पाहिजे. आणि त्याचा आपण सार्थ अभिमानाने त्याचं जतन, कर्तव्य आणि सेवेने त्याचं अंमलबजावणी करून त्याचं पालन केलं पाहिजे. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. जगदवंदनीय जगद्गुरु श्री तुकाराम महाराजांचा, जगद्गुरु तुकाराम महाराजांचा त्रिशतकृत अमृत महोत्सवाचा आहे तीनशे पंच्याहत्तरावा आणि पालखी सोहळा तीनशे एकोणचाळीसावा अठ्ठावीस तारखेला दोन वाजता जगद्गुरु तुकारामांचं प्रस्थान होणार आहे. आणि ह्या प्रस्थानच्या निमित्ताने मोठ्या प्रमाणात रस्त्याची शासनाकडून झालेली आहेत, तर झाडं लावा, झाडं जगवा, तसंच स्वच्छता ह्याला जास्त महत्त्व देऊन सर्व गोष्ट आरोग्य गोष्टीला अतिशय महत्त्व देऊन मुखामध्ये भगवंताचं नाम आणि सतत गुणगणत जाऊन, कारण जी जी वस्तू म्हणून असं असते ती नाशवान वस्तू आहेत. आपल्याला वाटतं त्याच्यात खरंच सुख आहे, पण संत मंडळी सांगतात सकळ मंगळंदी विठ्ठलाचे नामादी, त्या भगवंताचं नाम आपल्या मुखात असावं. तर नाम काय तर अमृत स्वरूप आहे. त्या भगवंताचं नाव काय तर अमृत स्वरूप आहे. आणि ते आपल्या मुखात आलं की आपलं जीवन अमृतमय होऊन जातं. आणि म्हणून चला पंढरशी आवर्जून सांगून जातात, डोळे निवती कान मना तेथे समाधान. आणि म्हणून वारीला येताना जर कसं यावं, गात जागा गात जागा प्रेम मागा विठ्ठलाशी. जर मनुष्य जर कशाचा भुकेला असेल तर प्रेमाचा भुकेला.
जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज संस्थान आषाढी वारी तीनशे एकोणचाळीसवा पालखी सोहळा सन दोन हजार चोवीस श्री क्षेत्र देहू ते श्री क्षेत्र पंढरपूर शुक्रवार दिनांक अठ्ठावीस सहा दोन हजार चोवीसपासून पालखी प्रस्थान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले असून शनिवारी एकोणतीस सहा दोन हजार चोवीस रोजी इनामदार साहेब वाडा श्री क्षेत्र देहू येथून पालखीचे प्रस्थान होणार असून रविवार दिनांक तीस सहा दोन हजार चोवीस रोजी आकुर्डी येथील श्री विठ्ठल मंदिर येथे असणार असून सोमवारी एक जुलै दोन हजार चोवीस रोजी संपूर्ण दिवस श्री निवडुंगा विठ्ठल मंदिर पुणे मुक्कामी असणार आहे. तसेच मंगळवार दिनांक दोन जुलै दोन हजार चोवीस रोजी श्री निवडुंगा विठ्ठल मंदिर नानापेठ येथे पालखी असणार आहे. तसेच बुधवार दिनांक तीन सात दोन हजार चोवीस रोजी लोणी काळभोर येथे असणार असून गुरुवार दिनांक चार सात दोन हजार चोवीस रोजी वर वरवंड श्री विठ्ठल मंदिर तसेच शनिवार दिनांक सहा सात दोन हजार चार रोजी उंडवडी गवळ्यांची येथे असणार असून रविवारी बारामती शारदा विद्यालय प्रांगण येथे जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज संस्थान यांची श्री क्षेत्र देहू ते श्री क्षेत्र पंढरपूर पालखी प्रस्थान सोहळा अशा पद्धतीने सुरू असणार असून हा पालखी सोहळा सोमवारी आठ जुलै रोजी सणसर येथे असणार असून मंगळवारी नऊ सात दोन हजार चोवीसला आर तसेच या कार्यक्रमानिमित्त pragatbharatचे संपादक दत्तात्रय कांबळे यांचा व त्यांच्या परिवाराचा श्री जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज संस्थानचे अध्यक्ष श्री व हबप पुरुषोत्तम दत्तात्रय मोरे इनामदार यांच्या हस्ते संत तुकाराम महाराज यांची प्रतिमा भेट देऊन कर करण्यात आला. यावेळी सुदाम कांबळे सामाजिक कार्यकर्ते ही उपस्थित होते.